साडेचारशे घे.
छे तीनशे बरोबर का हे दी मग
नाही पैशाक नाही ते हयवचे घे, साडेचारशे घे. यो घे, यो घे तू.
चारशेच पिशेत चारशे.
काय काय?
माका तू असा सांगतो त्या बरोबर नाही हा? एक तर वर नाही लावलं बारकी पण
अरे पण काय? होय होय, आता ते वाटे लावलेले होते.
घे आईला ह्या करूक लागली दोन चार दिवस मासे नाही तुका काय सांगणार माझी इटम ना केल्याने
हा अरे ना,
कसे काय झाले काहीतरी सांगतो तू
काय झाले?
माका सांगतो माका नको माका नको पुणग्याक सांग तू पुणग्याक चार वाढून सांगत तरी काय फरक पडत चल
असं करतो उद्या न्याल्या द्यायचे दोन अडीच हजाराची जोडग्या न्याल्या सुकी माझ्याकडे.
भूक
हा
बघलं होतं म्हणजे जोडियाक घेऊन पण तिने
झाले पार्सल करून द्यायचे
बघलं
खरी गंमत, खरी गोष्ट हैसून
फोन करून.
खरी गोष्ट आज कळाली तुझ्यामुळे.
कळाली.
अगे बा
आता ते काय लावतो कामात म्हणजे असं पुणग्याचो बिझनेस असता चालू.
दे.
पुणग्याची खबर लागली पण सुट्टांची दोन अडीच हजारची सुट्टा बिझनेस असे
आपण ही एकदम बित्तम बातमी लागलेली आहे सुमडीतली.
आणि ह्या बातमीसाठी जेवचा लागतं बाजारात.
हा नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan या नव्या भागात मी विनय घाडीगावकर आणि Mukesh Ghadi आपले खूप खूप स्वागत करतोय.
Mukesh Ghadi
तर आधीच्या व्हिडिओ बघितलं असेल, आमचं मिठबावच्या बाजारात जाऊचो प्लॅनिंग होतो, पुणग्या पण होता त्यात, पण त्या काय इला नाही, त्या जेवण करण्यात बिझी आहे.
पण पुणगी आता भाकरे बाजूक बिजी आहे.
तर म्हटलं आपण जाऊया आणि जरा काय काय मासे आहेत ते बघूया. म्हणून सगळी बा बाबल्याकडे सध्या कामगिरी दिलेली आहे माशांची, तर बाबल्यानी चालला.
होय तर माझ्याकडेच दिलेली आहे सगळं काय तर माझ्याकडेच दिलेलं आहे कामगिरी यांनी. तर चला आता मिठबाव बाजारात बरेच दिवस भेट घेतली नाही लातूरकराची.
ते दिवशी खयच्या बाजारात गेलो?
आता नाही होतो मुंबईत गेलो आता.
आचराच्या बाजारात गेलो. वा, अशा प्रकारे मार्केट सपला, सप दिलं सगळं, बाजार उठत दिलो आणि बाबलो इलेलो हा.
सपोज उठकच येणार तेव्हाच येतो आम्ही. बाबलो माझा नाव सांग बाबलो इलेलो
मित्रांनो, अशा प्रकारे बाजार उठलो आणि बाबलो बाजारात गेलो हा. तर आता बघूया काय काय मिळतं. सगळं बाजार उठलेलो तर दिसता. हे आज काय काय येली बिली झाडा बिडा मिळतील की या बाजारात नाही?
आहे ना वेली नाही आणि झाडं नाही आणि फुलं नाही आणि पानही नाही. होय कांदे बटाटे टोमॅटो मासे काय काय दिस
बाजार बघा आता बांधतात व्यवस्थित.
प्रॉपर
कसे पण बघा आणि कसे पण हे करा. ह्यो एक द्या आणि
छ्या, गर्दीत नाही आज बाजारात काय मजेत एकदम.
तांदूळ घेऊन छत्री घेऊन नाही त्याला.
छ्या रे काय नाही हा सामसूम हा सगळा.
जोवलं नाही
पाऊस येण्याच्या आधी काय तर की
जोवलं नाही सुपारी बिपारी एवढी.
अरे
काय रे यात घेऊन येणार आता.
काय ते गुंजले
हो गुंचले घेऊन जावा पाचशे
कसे ते कसे ते
घेऊन जावा.
वाटो झाला.
अरे
अरे असो का
पाचशे
किती होते बघ.
सांग काय ता
चला ह्यांचा आधी बघूया.
वाटो खयचो तुका होतो समजला.
गुंजले ही कसे
शेवलं फक्त एवढेच वाटे राहिले. मी जाते घराकडे.
म्हणजे ह्यांना घेतल्यान की घराकडे.
तीनशे
यांनी घेतले एक वाटो का दोन वाटे का मी घरात चाललोय.
तीनशे
अरे
दोन वाटे देव हजाराचे
तीनशे ते एवढं पैसे काय कालवा नाही ना
कोणच्या आताच कालवा लोक जेवण झोपले आणि ह्यो कालवा का येलो साडेचारशे दे नाही कोणच्याक नाही होते खायच्याच नाही येऊचे साडे काय साडेचारशे घाले तुकाच बरं खय येऊचे घे साडेचारशे घेते.
काही काय चे तीनशे बरोबर का हे दी मग खयचे काय नाही येऊचे
ह्यो घे ह्यो घे तू
चारशे
पाचशेलाच वाटे कापले पाचशेलाच वाटे दिलं. पाचशेत एक पैसे कमी घेतले नाही कोणी.
चारशे पिशे चारशे माका तू असा सांगतो या बरोबर नाही हा?
काय काय
एक तर वर नाही लावलं बारकी पण
अरे पण का ही काढून ठेवतोय
चांगले आहेत ना अशी
हा
आणि हे दोन देतोय ना बरोबर.
नाही नाही हो काढून काय ठेवतो
हा चल आता ती झाल्या नाही मी झाल्या एका एक अधिक लाव.
बारकी एकला
होय होय आता ते वाटे लावलेले होत.
ये आयला ह्या करूक लागले दोन चार दिवस मासे नाही तुका काय सांगणार माझी इटम ना केल्याने
हा हा चौसर इलो तर आता येणार नाही होतो.
नाही तर काय येत
सगळे चांगले मासे हो हे चांगले मासे सगळे मासे चांगले शेतका त्याचे चारशे तीनशे रुपये दे.
तुमचं असं काय कायच नाही तागी
अरे पाऊस किती आणि वारं किती काय लोक जातील आता एवढ्यात गावात.
इटम ना म्हणून तुम्ही महाग केलात मासे.
अरे पण गावात नाही काय सांग पण यंदाच काय.
बाजार ह्या बांधतात बांधतात भारी आता पण.
जवलो कसो
हो भानतच भारी असतो घाणीत बसतो आम्ही.
जवलो कसो
जवळ शंभरला पाच
शंभरला काय शेर वा लय एवढं स्वस्त कसं आलं
पाच. हम्म म्हणजे काय आता ताजे मासे आणू ना त्याच्या आधी संपून टाकायचो असं आहे ते
ये
माका पन्नासाचो दे
समजलं. मग नाही शंभराचं ने.
नको एवढं नको एवढं नाही खाणार.
खातात रे, नेलं की खातात.
अरे खाताले रे रोज येतलं नाही बाजारात बांगड्यांका वेळ हा.
हम्म हा
लेक झाली लेक झाली झाले पंधरा दिवस झाले
हो झाला झाला बरा कधी हो काय
अख्ख्या गावात खबर आहे, तुमका कशी खबर नाही?
काय आता सांगू मी इलेच नाही पण मी पण हाली येऊक नाही रे.
नाही येत बाजारात नको सांगू नाही नाही इल्ल
गुंजलेच हे दोनशे हे पाचशे वाटत नाही मी हाली येऊ हे पाचशे, हे पाचशे, ते दोनशे.
खालचे
पाचशे किंवा बोला. काय करूया आता, कारण बरेच दिवस नोट बघली नाही ती, बरेच दिवस नोट बघली नाही ती.
हा बरोबर आहे. आणि नोट झाली आहे ती लहान जरा, पहिली होती ती मोठी होती, लांबडी होती ती ना, तेव्हा ती सपा ना.
ला मोठी होती तो सगळं तो सगळं गोंधळ झालो.
ही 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 कशी लगेच सपता, काढूच्या खिशात ना बाहेर काढूच्या अगोदर सपली.
अरे आता हैसून है तरी घेऊन जा. ते तांबाटेच केले नी किती महाग ते बघ, काय सांगायचं आता.
गुगल पे हा
नको बाबा तसला लागायचा, नको नको ती नोटी
म्हणजे तू वाचतू तू तो ह्या आणून ते
काय आणून ठेव.
वाजा करा वाजणार म्हणजे कसं टेन्शन नाही.
हा एवढे खात्यात जमा झाले.
हो कसा तुका बँकेत जायत राहावं नको,
बँकेत मी कधी जाणार, बँकेचे काय माझा संबंध काही येत नाही.
मग विषय नाही. बरोबर आहे, कधी धोको देत सांगता येत नाही.
आणि आपण काय असत तर घराने ठेवायचं, पद्धतशीर खायचं, टेन्शन नाही.
वा वा बरोबर आहे, टेन्शन नाही कसला घ्यायचा या जगात.
आम्ही हाय कमाय काय ते नेऊन ठेवायचे त्यांका काय गरज.
हो
कधी बंद असले का ते भिकाऱ्याला करायचं टाक टुक टाक टुक
मग ऐन टायमाक पैसो मिळत नाही.
असं नाही
बँके रविवार शनिवार रजा लागली की बंद.
ते हो
पाऊस पण पडाक लागलो बघा.
असं झालं, त्याच्यामुळे घरात ठेवलं. अरे आता परत इलच बांगड्या तर तुका काय दोन तीन तरी देणार, कोलंबी देणार. आता गावचा रिवाज जरा आठ दिवस तर आणखी बुधवारा पण काय गाव गावात
हो आता मग हा येस गावात मग चालेल. ही वाईट मांजरा आहेत माझ्याकडे दोन, तेंका ते
पाऊस बरा ठेवा निलो ना. कोण मग कोण मग मांजरांका
नाही गे मांजरा बिंजरा असले काय बाळगीत नाही.
मग झाले ना.
कसे काय झाले काहीतरी सांगतो तू झाले.
काय झाले कसं कळतो
माका सांगतो, माका नको, माका नको, पुणग्याक सांग तू. पुणग्याक चार वाढून सांगत तरी काय नाही फरक पडत.
काय याला सांगता तो
पुणगे शेटा
पुणग्या बाबा बिझनेसमॅन बिझनेसमॅन आम्ही बाबा कशी आम्ही काय सांगणार. चल
उद्या न्याल्या द्यायची दोन अडीच हजाराची जोडग्या न्याल्या सुकी माझ्याकडे. हा
सगळं म्हणजे जोडिया घेऊन पण त्यांनी
झाले पार्सल करून त्यांच्या
बघलं.
खरी गंमत खरी गोष्ट ऐसून
फोन करून.
खरी गोष्ट आज कळाली तुझ्यामुळे.
कळाली.
अगे बा
आता ते काय लावतो कामात म्हणजे असं पुणग्याचो बिझनेस असता चालू म्हणून तर म्हणून तुका सांगता शेट त्याच्याकडनं एक्स्ट्रा घेतलंस तर काय फरक नाही पडत.
ए माझं नाव सांगू नको. असं दे असं दे असं दे असं दे असं दे जावा आता चला.
मग
असं दे चालू ठेवलं ना त्याने इकडं.
मग
मुळे बिळे
नको नको मुळे ना कसरे असते तर घेतले असते. टोमॅटो बघूया अर्धा किलो घेऊन,
मग वहिनी घेवास काय जिती आस मेला हास आम्ही मेलो काय ना काय जिती आस मेला हास आम्ही मेलो काय
म्हणजे कसा पन्नास पुढे होते ताबडतोब. अरे अरे
ना
ओळखलंच ना. टमाटे कसे?
टमाटे चाळीसला अर्धा.
आणि काय दहा रुपयाची मिरची टाक झाला. म्हणजे कसा
म्हणजे पन्नासची नोट खतम होईल.
बघ तिनं सांगितलं नोट पाचशेचे काय लहान राहू पन्नास असतात आता. छत्री काय
ठीक आहे.
बघ दहा मिरची मिरची बघ कशी टाकल्या. चल ओके
ओके चल.
ह्या काय
हे चिबूड, हे चिबूड.
चिबूड एवढे मोठे झाले, एवढे मोठे आमचे अजून धरले पण नाही होत.
काय रे हा
हा
टेबल आधी एक घेऊचा माका त्याकडे गुगल पे काय कळत
विचार विचार, चल ये ये बस.
मजबूत आता काय तेव्हा येत तेव्हा येत टेबल मजबूत हा काय बघूया.
चिखला खाली. हम्म. इले इले ते बघ.
कसं ते
साढ़े तीन सौ रुपये.
टेबल काय सांगता तू?
बोल काय तर
साडेतीनशे रुपये सांगतो,
तुका किती रुपये गोया?
कमी नाही करणार किती?
हम्म.
बरा काय बघूया. असं लपांटा म्हणून वाईट
मेरी बात सुनो दो मिनट. जैसे ए, एक पाँव पे लाओगे तो हिलता है, चार पाँव लगते हैं ना इसका, फिर कुछ भी दिक्कत
हिंदीत बोलतात.
हा म्हणजे एकजूट व्हाया बघ. बस अच्छा गावात
बसासाठी नको आमका, चहा पाणी ठेवणार.
नहीं. नहीं अरे नहीं, मैं तो बता रहा हूँ,
खूप
मजबूत है टेबल ऐसा.
गुगल पे है क्या?
गूगल पे, फोन पे, फोन पे
फोन पे हा
तात्ता एकत्ता मग
साडेतीनशे म्हणजे लई चांगले.
मग काय तर बघ
किती देतो सांग?
दस बीस रुपये कम दे दो.
दोनशे रुपये.
नहीं दादा.
दोनशेच्या खाली मासा नाही येळ पण नाही
सांगता काहीतरी
होती नाही. दोनशे बरोबर आता मिक्स करून प्लॅस्टिकचा होता ते
तसं असतं. तुका काय वाटलं?
ना, काय ओरिजिनल प्लॅस्टिक वेगळं आहे.
तर मित्रांनो यंदाच्या मार्केटमध्ये काय मजा येईल नाही. बाजारात फक्त बाबल्या आणि ह्याच घेतल्या. काय तर
पुणग्याची खबर लागली पण सुकटांची दोन अडीच हजारची सुकटा बिझनेस असे
आपण ही एकदम बित्तम बातमी लागलेली आहे सुमडीतली.
आणि ह्या बातम्यासाठी जेवचा लागतं बाजारात.
हा अडीच हजाराची सुकटा खय खाल्यान कधी कधी खाल्यान का काय माहित नाही.
घेऊन अरे ती मीठ लावून ठेवली नाही आहे बरणीत, बरणीत भरून ठेवली आहे. तेव्हाच त्या गुपचूप एक एक सुकट खातानंद शाळेत जाताना.
हे काय हे एवढ्याच पु पुणगी असं तर अख्खो बाजार घेतला नसता ना.
होय तर शेट माणूस ना ता.
ह्यांना एवढ्या दो एक पिशी काय ती भरल्यान आणि वाटेक लागलो बघ.
अरे काल आणला बाजारात नाही, आज पुन्हा माशांसाठी खास इलेलं. आई म्हणाली मासो वाईट तरी घेऊनच येते.
मग नाही.
काल बाटली घेऊन गेला माशांका, पण मासे काय मिळाले नाही.
हा हा ही गुंजली म्हणजे ते बाटलीतले मासे बाटलीत आम्ही धरताव ना त्याच्यातलो प्रकार आता.
हा
यंदा काय गेलो नाही, बाबलो गेलेलो पण त्या व्हिडिओ केला आणखी माहीत नाही केलं नाही, असंच गेलेलो तो.
ना व्हिडिओ नाही गेला. अरे मासाच गावला नाही, परत फ्लॉप होतो व्हिडिओ.
हां
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही आता घरी येलो आणि पावसान जोरच केला नाही बघा. हे काय सांगणार त्या पावसात कळत नाही. गारानं तुम्ही तरी घाला, आम्ही दमलाव घालून घालून. वा हे बघ नुकसान, नुकसान पहिला दाखवता लागतं. ह्या दररोज दरवर्षी नेट फाटण्याचा नुकसानच हा.
एक एक गाठ सुटली तरी याचं नुकसान होता.
अरे नवीन घातलाय तो, फाडून टाकलाय, फाटलो पुरो.
हो
नुकसान काय सांगणार. ही आमची वाट मस्तपैकी चिरेबंदी बुळबुळीत झाली या.
गुळगुळीत झालेली आहे.
हा
झाले बघा दहा दिवस.
वा ते बाबा मी भिजलोय त्याच्यात.
मग थांब ती काही विचार नुकसान बिकसान काय तर सांगन त्या पटकन. पुढचा पावसामुळे काय नुकसान झालं? बाबल्याचा झाला म्हणून तू काय विचारतोय, तुझा काय झाला?
मॉब झाला. <laughs> काय तर नाही माहिती, मॉब झाला.
गडगो कोसळलो. चल
नुकसान हय खरा झालेला आमचा. एक पोल मोडलो.
ह्या दाखवलीच की नाही पण मोडलेलो.
नाही नाही
अरे लाइटिंग बिटिंग चार दिवस नाही लाईट होती, दाखवायचा ना. अच्छा जा खरा नुकसान तर दाखवतच नाही, नको तर काहीतरी दाखवत.
<laughs> हे बघा, या पोल मोडलो आमचो एक लाईटीचो. हो बघा सगळे खांदे पडान पडान मोडलो. आणखी दुसरं तर मोडणार आहे हो. हो बघा चार दिवस लाईट नव्हती या कारणास्तव. ह्यो बघा, ह्यो नवीन घालूचो लागलेलो.
बघा सगळे खाली बघ काय दाखव.
ह्या काय तोडकाम केलेला बघा, तो जवळ इलेलो पोल.
तो पोल बघ बेंड झालो तिकडे एक.
आणि हय तिघ जण पडली आहेत, त्यांचा मोठा नुकसान झाला.
चल त्या काकीकडे काय तर दी हँड ओव्हर कर.
तर याय जोगलो ताब्यात घे, मासे नसल्या कारण जोगलो आणूचो लागलो.
आणि हे टमाटे
टोमॅटो ह्यो पाचशे रुपयात एवढा इला बघ. नोट मोठी दिल्लस, मीच दिल्लय म्हणजे परत रिटर्निंग सांगती. मार्गस्थ होऊया.
हा आधी बघता बरोबर हा ओके.
ओके.
हां
ओके आज खुश आधी मासे त्यामुळे आता खुश झाला, आता काय विषय नाही. आता मग सकाळी उठ उठ म्हणणार नाही.
झोप झोप म्हणा.
झोप झोप म्हणला.
तर मित्रांनो हे बघा इकडे मासे भाजतात. आपलं रवलेलो मगाशी व्हिडिओ, ते आम्ही फोनच्या गडबडीत राहला ते थंयच राहला. हे बघा मासे फ्राय,
केळ्याची भाजी,
जेवण पण झाला वाढून.
डाळ,
ह्या कोणाचा?
इनूचा
ए चल जेव.
दोघांका बाबळी हात पाय धुवा काय ती.
ओय जेवण तयार झालेलं आपला मस्तपैकी. मांजूर बघूयात. तर मंडळी अशा प्रकारे जेव केव्हा तुम्ही.
जेवतो टाइम झालेलो.
आम्ही सुरुवात केला होता जेवची, मासो आणलेलो होता.
फोनची सगळ्यांची खबर घेऊन फोनवर ना एकेकाची बाबल्याच्या एकेका मैत्रिणीची खबर घेतलं आणि आता जेवू केलं.
असा काही एक नाही झाला. त्याशी सगळ्यांची आठवण येतं, मग त्यांका जरा सगळ्यांका आमंत्रण दिलंय.
जेवचा
जेवचा नाही बारशाचा कसो काटो सोलता तो बघा, बऱ्याच दिवसांनी जेव गेलो.
हम्म.
चला तर इथे थांबूया. बाय बाय. तुम्ही पण जेवा मस्तपैकी आस्वाद घ्या माशा खाण्याचो. आम्ही खाताव.
ती रात्रीचे जेवत असते आता.
हा खरा व्हिडिओ आमचे रात्रीचे जातात.